नवीन तंत्रज्ञानातून शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावे, शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत करण्यासाठी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शरद कृषी महोत्सवाचे आयोजन इंदापूर येथील नवीन तहसील कचेरी शेजारील मैदानावरती दिनांक 13 फेब्रुवारी ते 17 फेब्रुवारी या कालावधीत करण्यात आले आहे. अशी माहिती या कृषी महोत्सवाचे मुख्य आयोजक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे इंदापूर तालुका कार्याध्यक्ष महारुद्र पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. या कृषी प्रदर्शन व शेतकरी मेळाव्यासाठी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विद्यमान खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार, राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, आमदार रोहित पाटील, आमदार उत्तमराव जानकर याचबरोबर अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रातील अनेक दिग्गज नेते मंडळी या कृषी प्रदर्शन व शेतकरी मेळाव्यास उपस्थिती लावणार आहेत. आज या कृषी प्रदर्शन मेळाव्याच्या मैदानावर मंडप भूमिपूजन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. LOKनिर्णय न्यूज, इंदापूर.